अंबरनाथ वेलफेअर सेंटर रिक्षा चालक मालक संघटना यांच्याकडून अनधिकृत रिक्षा तसेच बेकायदेशीर रिक्षा चालक यांच्यावर कारवाई करण्यासाठी संबंधित विभागाला दिले अनेकदा पत्र. जर आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य झाल्या नाही तर येत्या काहीच दिवसात आम्ही तीव्र संप करू, असा इशारा संघटनेच्या अध्यक्षांनी दिला. अनधिकृत रिक्षा चालकांमुळे आमच्या पोटाचा प्रश्न उपस्थित झाला असून याच्यावरती संबंधित अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर ठोस निर्णय घेऊन अनधिकृत रिक्षा चालक तसेच अनधिकृत स्टँडवर कारवाई करण्यात यावी, असे संघटनेने पीव्ही न्यूजशी बोलताना सांगितले.
नमस्कार, मी वेलफेअर सेंटर रिक्षा चालक मालक संघटनेचा सभासद आहे. आम्ही आम्हाला वारंवार होणाऱ्या त्रासाबद्दल प्रशासनाला, अ, पोलीस स्टेशनला, ट्रॅफिक अ, कंट्रोलला वारंवार पत्रव्यवहार केला आहे, पण त्याच्यावरती पाहिजे तशी कारवाई झाली नाही. ते बिना लायसन बॅचवाले, स्क्रॅप गाड्यावाले यांच्यावर काही कारवाई होत नाही आणि ते वारंवार आम्ही प्रामाणिकपणे धन व्यवसाय करतो, त्यांच्या पोटावरती पाय देतात आणि आम्ही त्यांना सा अडकवायला गेलो, थांबवायला गेलो, विरोध करायला गेलो तर ते आम्हाला दादागिरीची भाषा करतात आणि आम्हाला धमक्या देतात. आम्ही वारंवार याच्यावरती आम्ही कारवाई केली, याच्यापुढे पण आम्ही पत्रव्यवहार करणार आहे. यापुढे जर काही कारवाई झाली नाही आम्हाला जशी पाहिजे तशी, तर आम्ही सरळ अं, हे संप पुकारणार आहे. आणि आमच्या इकडे जवळजवळ दोनशे ते अडीचशे रुपये अडीचशे रिक्षा चालक प्रामाणिकपणे रिक्षा व्यवसाय करतात. सगळे लायसन बॅच ज्यांचे परमिट आहेत स्वतःचे. आम्ही अं, प्रामाणिकपणे प- पोट भरण्यासाठी आम्ही दीड दीड दोन तास आम्ही नंबरामध्ये उभे असतात आणि हे स्क्रॅप प्रायव्हेट गाड्यावाले बिंदास येऊन इकडे अं, पाहिजे तशी भाडे, पाहिजे तशी मनमानी करून आपला व्यवसाय करत असतात. त्यामुळे आ- ज्यांचा प्रपंच, आमच्यासारख्या सगळ्या बहुतेक रिक्षावाल्यांचा प्रपंच रिक्षा व्यवसायावरतीच अवलंबून आहे. तर मग आम्ही त्याच्यात करायचं काय? आम्हाला मग आता उपासमारीची वेळ आली शेवटी. वारंवार आम्हाला दोन दोन तीन तीन तास आम्हाला तिथे नंबरामध्ये उभं राहावं लागतं, तरी काही त्यांच्यावरती पाहिजे तशी योग्य ती कारवाई होत नाहीये. तर तेवढ्यापुरतं येतात, ट्रॅफिकवाले आले की पळून जातात. आम्ही त्यांना नंबर सगट, गाड्यांचे नंबर सगट, ज्या ज्या गाड्या आहेत बाद झालेल्या त्यांचे नंबर सुद्धा आम्ही प- पोलीस प्रशासनाला, आर टी ओच्या साहेबांना, सगळ्यांना आम्ही पोहोचवलेले आहेत. पण तरी आम्हाला पाहिजे तशी कारवाई या विषयावरती होत नाहीये. तर या याच्यापुढे आम्ही जा परत कारवाई नाही झाली याच्यावरती तर आम्ही सरळ संपाचा मार्ग पुकारणार आहे. आता आम्ही सरळ बेमुदत संप करणार आहे, कारण आम्हाला दुसरा पर्यायच नाही. का आमचं सगळ्यांचं चरितार्थ या रिक्षा लाईनीवरती चालते आणि आम्ही प्रामाणिकपणे व्यवसाय करतो आणि या लोकांमुळे आमच्या पोटावरती पाय यायची वेळ आली. त्याच्यामुळे आम्हाला पुर- पोलीस प्रशासनाला आणि इतर शासनाला आमचं अं, नम्र विनंती आहे की तुम्ही वेळीच दखल घेऊन योग्य ते या अं, अन- अनधिकृत रिक्षा चालकांवरती कारवाई करावी आणि आम्हाला न्याय द्यावा योग्य तो.
आम्ही वेलफेअर सेंटर रिक्षा चालक मालक संघटनेचा मी अध्यक्ष आहे. आम्ही वारंवार तक्रार केलेली आहे स्टँडचे जे इथं अनधिकृतपणे अ, इथं भाडे भरली जातात आणि जर हा ज्यांच्याकडे नाही लायसन बॅच नाही काही ना गाडीचे कागदपत्र आणि खुलेआम इथं खुलेआम इथं हे येऊन भाडे भरतात आणि जर आम्ही त्यांना विचारलं तर आम्ही आमच्या दादागिरीची भाषा करतात, तुम्हाला काय करायचं करा, अशा त्या भाषेमध्ये आमच्याशी उद्धार करतात. आणि आतापर्यंत मी आपल्या R T O परत ट्रॅफिक आणि मंत्रालयापर्यंत पत्रव्यवहार केलेला आहे.
स्टँड टू स्टँड धंदा करणारी पोरं आहोत आणि हे जे काही बाहेरची पोरं आता नवीन आलेले आहेत, अंबरनाथमधीलच आहेत, पण बेकायदेशीर रिक्षा चा- लावतात, बेकायदेशीर धंदा करतात, बेकायदेशीर स्टँड नसताना कुठेही गाडी उभं करून भाडे भरणं, त्याच्यावर आमच्या पोटावर आणि आमच्या कुटुंबावर फार उपासमारीची वेळ आलेली आहे. तरी आम्ही प्रशासनाला सतत अ, कागदी व्यवहार करून सुद्धा आमच्याकडे दुर्लक्ष होत आहे. तरी आम्ही कल्याण आर टी ओला सुद्धा आम्ही पत्रव्यवहार केलेला होता. अंबरनाथ शिवाजीनगर पोलीस स्टेशनला सुद्धा आम्ही पत्रव्यवहार केला, मंत्रालयापर्यंत गेलेला आहे, पण ते दोन दिवसापुरतं तेवढं होत आहे. तर आमची अशी आता मागणी आहे, शिवाजी चौकात दोन सकाळी ट्रॉफिकवाले पाठवून द्यावे बारा वाजेपर्यंत. हा, तर अ, आमच्या स्टँडला आता तीनशे रिक्षा आहेत. काय रिक्षावाला काय एवढा काय धनशेट नाही आहे की प्रत्येकजण ह्या रिक्षावर उद्धार करून त्याची बायका पोरं आणि मागचा परिवार सांभाळत आहे. तर याची प्रशासनाने दखल घ्यावी हीच माझी विनंती. धन्यवाद.
वेलफेअर रिक्षा असोसिएशन माध्यमातून आता जे तक्रार अर्ज देण्यात आलेला आहे त्यामध्ये त्यांनी जे रिक्षाचालक बेकायदेशीरपणे रिक्षा चालवतात, मुदत संपून गेलेल्या पंधरा वर्षाच्या वर रिक्षा चालवतात किंवा ज्यांच्याकडे फिटनेस सर्टिफिकेट नाहीत, पी you see नाहीत, अजून काही त्यांचे कागदपत्र पूर्तता नाहीत, अशा प्रकारच्या रिक्षा चालवून किंवा स्टँड बाहेर भाडी जे पळून भरतात अशा प्रकारच्या रिक्षा चालकांविरुद्ध तक्रार केली. तर यापूर्वी अशीच एक दोन आठवड्यापूर्वी जोशी काका संघटनेचे मिलिंद पाटील अध्यक्ष व त्यांनी देखील तक्रारी केल्या होत्या. त्या अनुषंगाने मी तेव्हा देखील सांगितलं होतं की यापूर्वी आपण पूर्वीपासून आपण नियमित या अशा रिक्षांवर जेव्हा आपल्याला आढळून येतात रिक्षा त्यांना आपण आणतो इथे, त्यांच्यावर जे मोठे मोठे दंड असतात किंवा ते जर मुदत संपून गेलेल्या रिक्षा असतील तर त्याबाबत आर टी ओला आपण कळवतो आणि त्या रिक्षा त्यांना इथून स्क्रॅपमध्ये काढण्यासाठी विनंती करतो किंवा फिटनेस नाही तर संबंधित आर टी ओ विभागाचे जे त्यांचे अधिकारी आहेत त्यांना ते आपण करायला सांगत असतो. परंतु सर्वस्वी जबाबदारी वाहतूक पोलिसांची आमची नाही आहे. काही आम्हाला जे कायद्याप्रमाणे जे कलमाप्रमाणे जे आम्ही सेक्शन्स वापरून जे फाईन्स करायचे असतात ते फाईन आम्ही त्यांना करतो, परंतु काही जबाबदारी आर टी ओची देखील येते. त्यासाठी आम्ही आर टी ओ यांना संबंधित त्यांना पत्र देऊन त्यांना आम्ही संयुक्त कारवाईसाठी इथे पाचारण करतो. त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला प्रतिसाद दिला आणि गेल्या वेळी आम्हाला त्यांनी इथे येऊन एक कारवाई आमची शिवाजी अंबरनाथ पूर्वेला आपण शिवाजी चौकात केली होती आणि ती कारवाई झाल्यानंतर सातत्याने आपले असे जर रिक्षावाले आढळले तर त्यांना आपण आवाहन केलेलं आहे की तुम्हाला जर असे कोणी रिक्षाचालक जे गैरकायदेशीररित्या व्यवसाय करत असतील आणि तुमच्या स्टँडच्या व्यतिरिक्त भाडी भरत असतील तर अशा रिक्षांचे नंबर कळवावेत, त्यांच्यावर आपण कारवाई करू. त्यांना आपण संबंधित अंमलदारांकडनं आपण इथे रिक्षा घेऊन येऊन त्यांच्यावर आपण कारवाई करू. त्याप्रमाणे आपली कारवाई होत आहे आणि यापुढे देखील अशी कारवाई होत राहील याची मी त्यांना ग्वाही देतो.